बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाळ या गावातील राज्य शासनाचे युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरे यांनी खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केल्याची दुःखद घटना समोर आली आहे. जोपर्यंत शासनाकडून पाणी देण्यासंदर्भात आश्वासन मिळत नाही तोपर्यंत प्रेतावर अंतिम संस्कार करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना बारमाही पाणी मिळावे यासाठी कैलास नागरे यांनी सातत्याने आंदोलनाची भूमिका घेतली होती. डिसेंबर महिन्यात त्यांनी अन्नत्याग आंदोलन देखील केले होते. मात्र त्यावेळी शासनाने दिलेला शब्द न पाळल्याने कैलास नागरे यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. दरम्यान या घटनेनंतर समाजमन शून्य झाले आहे. जनमानसातून सरकारबद्दल अत्यंत संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. कैलास नागरे याची आत्महत्या नसून निर्दावलेल्या शासनाने घेतलेला बळी आहे, ज्यामुळे ज्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांच्या पत्नीला शासकीय नोकरी व मुलांचे पालकत्व स्वीकारावे अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.
अशी दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर दुःखदपेक्षा मन हेलावून टाकणारी आणि काळीज पिळवून टाकणारी, कारण त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोट लिहिलेली आहे तो कोणाच्याही मनाला पाझर फुटेल अशी घटना आहे. ही आत्महत्या म्हणावी की या ढिम्म शासनाच्या कारभाराचा हा बळी म्हणावा?
नाही, हा सरकारने घेतलेला आणि व्यवस्थेनं घेतलेला बळी आहे असंच म्हणावं लागेल. कारण ही सुसाईड नोट जेव्हा माणूस वाचतो तेव्हा अक्षरशः रडायला येतं अशी परिस्थिती आहे. आणि त्यांचं जे म्हणणं होतं मागच्या वेळी डिसेंबर महिन्यात तेव्हा ज्यांनी उपोषण केलं तेव्हा मी, माझी पत्नी, आम्ही सगळे त्यांना भेटायला आलो होतो, पाठिंबाही आम्ही दिला होता. त्यांचं एकच म्हणणं होतं की या इकडच्या 14-15 गावातल्या शेतकऱ्यांना खडकपूर्णाचं पाणी आलं पाहिजे आणि ते स्वाभाविक आहे, कारण एका पिकामध्ये काय होत नाही, बारमाही पीक घेतलं तर त्याच्यातून काहीतरी आमचा उदरनिर्वाह होईल अशी त्यांची भावना होती. कैलास नागरेंनी जे पाऊल उचललं हे अत्यंत दुर्दैवी आहे, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची ही प्रातिनिधिक भावना अशीच आहे. आता त्यांनी लिहून ठेवलं म्हणून हे लक्षात आलं. अनेक शेतकरी रोज आत्महत्या करतात, ते लिहून ठेवत नाही. परंतु आज सोयाबीनला भाव नाही आहे, आज कापसाला भाव नाही आहे, परिस्थिती अत्यंत वाईट आहे. कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलं, परंतु सरकार आज घुमजाव करते अशी परिस्थिती आहे. 2023-24चा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळे सगळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभे आहे. चहूबाजूने सगळे शेतकरी अडकलेले आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की कैलास नागरेंनी पहिलं निवेदन जेव्हा दिलं तेव्हापासून आजपर्यंत प्रशासनाने काय कारवाई केली? सेवा हमी कायद्यानुसार कारवाई केली नाही वेळेमध्ये, म्हणून त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण प्रशासनानं आणि इतकी छोटी मागणी होती की धरणाच्या भिंतीवर आलेले झाडं काढायचे, त्याला सरकारकडनं पैसे येतात, परंतु हे कागदावर काढल्याचं दाखवतात आणि पैसे खाऊन घेतात.
हां, त्यामुळं ज्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सरकारने घेतलेला हा बळी आहे. आम्ही स्वस्थ बसणार नाही. कैलास नागरेंचं बलिदान आम्ही कदापि वाया जाऊ देणार नाही. सरकारने यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे. त्या ताईंच्या नोकरीची पण जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे आणि यानंतर या राज्यामध्ये कोणताही शेतकरी आत्महत्या करणार नाही अशा पद्धतीचं धोरण सरकारनं अवलंबावं. अधिवेशन सुरू आहे. दुर्दैवानं 400, 500, 1000 वर्षापूर्वी काय झालं याची चर्चा अधिवेशनामध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते का नव्हते त्याच्यावर वादंग तयार झालं. अरे पण आज गावातला शेतकरी मरतोय त्याच्याबद्दल अधिवेशनात चक्कार शब्दही चर्चा होत नाही. या आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही 19 मार्चला सगळे शेतकरी मुंबईला अरबी समुद्राच्या दिशेनं जाणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. कैलास नागरेंच्या ज्या काही मागण्या आहेत त्याही पूर्ण झाल्या पाहिजे. अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही सगळे शेतकरी आता मुंबईच्या दिशेनं जाणार आहोत.